जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे गराडे येथे श्री गंगाराम दादा जगदाळे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य कऱ्हामाई केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या कऱ्हामाई केसरी मैदानाचा गट क्रमांक 12 सुटला आणि गट क्रमांक 12मध्ये तास क्रमांक 5मधून होता तो आपल्या सर्वांचा लाडका देव द्वादश हिंद केसरी बकासूर आणि त्याच्यासोबत होता तो महाराज. तर मित्रांनो, गट क्रमांक 12मध्ये खूप सुंदररित्या लढत चालू होती आणि त्याच लढतीमध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या देव बकासूरने व त्याच्यासोबत होता तो महाराज, या दोघांनी खूप सुंदररित्या लढत देऊन या गट क्रमांक 12मध्ये निकाल घेतला व गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरच्या गाडीवरती आज ड्रायव्हर होते ते स्वतः वैभव मामा साळुंके. तर मित्रांनो, आज घरचा साज वैभव मामा, बकासूर आणि महाराज यांचे निर्विवाद वर्चस्व पाहायला मिळाले. तर मित्रांनो, यावर काय वाटते, आजच्या मोजे गराडे मैदानामध्ये बकासूर महाराज गुलालासाठी पात्र होतील का, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.